नमस्कार, मी शिवानी सागवेकर. शिवानी रेसिपीजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त अर्धा किलो तिळाच्या परफेक्ट प्रमाणात मस्त मऊ खुसखुशीत तिळगुळाचे लाडू करणार आहोत. सुरुवातीपासून ते शेवटचा लाडू वळेपर्यंत हाताला चटके लागू न देता लाडू एकदम सोप्या पद्धतीने वळता येतील याबद्दल एक ट्रिक सांगणार आहे. खुसखुशीत लाडूसाठी पाक ओळखण्याची योग्य पद्धत इथे मी तुम्हाला सांगितली आहे. याच प्रकारे तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू शंभर टक्के खुसखुशीतच होणार, जराही कडक होणार नाहीत. रेसिपीला सुरुवात करू. मी इथे दोन वाट्या पांढरे तीळ स्वच्छ निवडून चाळून घेतले आहेत. इथे मी गावरान तीळ घेतले आहेत. तुम्ही पॉलिश तीळ घेतले तरी चालतील. दोन वाट्या तिळासाठी दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतला. हा साधाच गूळ आहे. पाऊण वाटी म्हणजेच थ्री फोर्थ वाटी भाजून ओबडधोबड केलेले शेंगदाणे घेतले आणि दोन चमचे पाणी घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड आणि दोन चमचे साजूक तूप घ्यायचे. तुम्हाला ग्रॅमचे प्रमाण हवे असेल तर त्याचेही प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. पहिले पांढरे तीळ भाजून घेऊ. इथे मी दोन वाट्या म्हणजेच अर्धा किलो तीळ घेतले आहेत. गॅसची फ्लेम आपण लोपेक्षा किंचित थोडीशी वाढवायची आहे आणि असं आपण सतत स्पॅच्युलाने परतत राहायचे आहे. तिळाचा हलका रंग बदलेपर्यंत किंवा तीळ तडतडेपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहोत. बघा, तीळ मी कमी आचेवर छान असे भाजून घेतले आहेत. तिळाचा हलका रंग बदललेला आहे. तीळ खूप जास्त वेळ भाजून घ्यायचे नाहीत. तीळ जर जास्त भाजले तर ते कडवट लागतात, त्याची चव बिघडते. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका ताटात काढून घेऊ. ते थंड होऊ द्यायचे आहेत. भाजलेले तीळ आता थंड झाले आहेत. त्यात ओबडधोबड केलेले शेंगदाणे आणि वेलची जायफळची पूड घालून एकजीव करून घेऊ. अशी पूर्वतयारी केली की नंतर घाई होत नाही. यानंतर आपण गुळाचा पाक करून घेऊ. त्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतली. कढई तापली की त्यात दोन चमचे साजूक तूप घालू. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आता आपण यामध्ये दोन वाट्या म्हणजे अर्धा किलो साधा बारीक चिरलेला गूळ घालूया. अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो साधा गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट होते. मी इथे साधा गूळ वापरला आहे, तुम्ही चिकीचा गूळ वापरला तरीही चालेल. आणि यानंतर आपण यामध्ये दोन चमचे पाणी घालू. पाणी घातल्याने काय होते, गुळाचा पाक खूप जास्त कडक होत नाही आणि लाडूही खाताना कडक लागत नाही. गॅसची फ्लेम मंदच आहे. आता आपण गूळ विरघळवून घेऊ. अशा रीतीने सतत ढवळत राहूया. गूळ शक्य तितका बारीक चिरायचा म्हणजे गूळ लवकर विरघळतो. तुम्ही पाहू शकता आता यातले सर्व गुळाचे खडे विरघळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता पाकाचा रंग लाईट दिसतोय. जसा पाक शिजत जाईल तसा याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होईल. पाकाला फेसही आला आहे, पाक फेसाळला आहे. अशाच पद्धतीने मंद आचेवर पाक आपण दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊया.
मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे पाक शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाकाचा रंग पहिल्यापेक्षा गडद झालेला आहे आणि त्याचा फेस देखील कमी झालेला आहे. अजून आपला पाक आपल्याला हवा तसा तयार झालेला नाही. तुम्हाला जर पाक पुढे जाईल अशी मनात भीती वाटत असेल तर तुम्ही दोन ते तीन मिनिटांनंतर थोड्या थोड्या वेळाने पाक चेक करत राहा, म्हणजे आपला पाक बिघडणार नाही. आता आपण चेक करूया. एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घेऊन पाकाचे दोन ते तीन थेंब या पाण्यात घालायचे. साधारण एक दोन सेकंदासाठी गार होऊ द्यायचे आणि नंतर पाक चेक करायचा. बघा, पाक अजूनही पूर्णपणे तयार झालेला नाही. हा चिकट पाक आहे. मंद आचेवर मिनिटभर अजून पाक शिजवून घेऊया. मिनिटभराने पुन्हा पाक चेक करूया. दोन ते तीन थेंब पाण्यात घालू. पाक एक दोन सेकंद गार होऊ द्यायचा. गरम असताना चेक केला तर आपल्या हाताला नरमच लागतो आणि मग पाक चुकतो. सुरुवातीपासून ते आतापर्यंत पाच ते सहा मिनिटे झाली आहेत. पाक चेक करू. बघा, याची व्यवस्थित गोळी तयार होते. आधीपेक्षा ही गोळी चिकट नाही. पंधरा सेकंदानंतर पाकाची अशी गोळी तयार झालेली आहे. जास्त कडक नाही, सॉफ्ट अशी गोळी तयार झाली आहे. तुम्ही वरून भांड्यात टाकली तर त्यातून टण असा आवाज झाला पाहिजे, असा आपला पाक तयार झाला पाहिजे, तरच आपले लाडू छान खुसखुशीत होतात. आपला पाक तयार आहे. आता यामध्ये आपण तिळाचे तयार केलेले साहित्य घालू. आता आपण पटापट हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. याला एकजीव करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपले लाडूचे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार आहे. हे मिश्रण गॅसवरच ठेवायचे आहे. गॅस जरी बंद केला तरी कढई आपल्याला शेगडीवरच ठेवायची आहे. शेगडी खूप जास्त गरम असल्यामुळे कढई गरमच राहते आणि त्यामुळे आतलं जे मिश्रण आहे ते जराही कडक होत नाही आणि वेगळं सारखं गरम करावं लागत नाही. कढईवर झाकण ठेवायचे आहे. आता लगेच पटपट याचे लाडू वळायला घेऊ. एका ताटाला तूप लावून यामध्ये लाडवाचे थोडे मिश्रण काढून घेऊ. हाताला चटके बसू नयेत म्हणून मी बाजूला एका भांड्यामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हात बुडवून आपण लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या हाताला चटके बसत नाहीत. हे बघा, सुंदर असा गोल लाडू बनवून तयार आहे. लाडू वळताना हाताला तेल किंवा तूप लावायचे नाही, कारण हे मिश्रण आधीच गरम असते. तेल किंवा तूप लावल्यामुळे आपल्या हाताला चटके बसू शकतात. अगदी सहज आणि पटापट लाडू वळले जातात. तुम्ही कढईत असताना देखील हे लाडू वळू शकता. तयार लाडू सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला एक लाडू दाखवते. किती सुंदर आणि गोलाकार लाडू तयार झालेले आहे. त्यातला लाडू तोडून दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत असा लाडू तयार झाला आहे. हाताने तुटतोय असा झालेला आहे. अगदी संपेपर्यंत हा लाडू असाच खुसखुशीत राहतो. तर तुम्ही अशाच सांगितलेल्या टिप्स वापरून हे लाडू नक्की करून बघा आणि आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे अवश्य कळवा.
माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी शिवानी रेसिपीजला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.